जालना महानगरपालिकेचा टॅक्स माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल असताना वाढला, आमदार अर्जुन खोतकर. शिवसेना म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो, आमदार अर्जुन खोतकर. तुम्ही आमच्यासोबत विरोध करण्यासाठी आला नाही, आमदार अर्जुन खोतकर यांचा व्यापाऱ्यांना सल्ला. व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांच्या दुकानावर महानगरपालिकेनं कारवाई केली असून या प्रकरणी व्यापारी महासंघ आक्रमक झालाय. आज दिनांक नऊ जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या दरम्यान व्यापारी महासंघानं आमदार अर्जुन खोतकर यांची भेट घेतली असून या प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर म्हणाले, जालना महानगरपालिकेचा टॅक्स कुणी वाढवला, कोणत्या कालखंडात वाढवला? हा टॅक्स संगीता गोरंट्याल नगराध्यक्ष असताना वाढलाय. शिवसेना म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलोय, तुम्ही आमच्यासोबत विरोध करायला का नाही आले, असा सल्ला आमदार अर्जुन खोतकर यांनी व्यापाऱ्यांना केलाय. यावेळी व्यापारी महासंघाचे शहराध्यक्ष सतीश पंच, सामाजिक कार्यकर्ते मयूर अगरवाल, सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे, रवी अगरवाल यांसह व्यापारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
गेले दोन तीन दिवस या विषयाच्या आजूबाजूला मी आहे. दिल्लीला असताना सतीशचा मला फोन आला, परंतु तो यायला थोडा उशीर झाला. फोन यायला वेळेच्या पूर्वी जर आला असता तर मला ती कारवाई थांबवता आली असती. कारवाई पार पडल्यानंतर फोन त्यांचा, मी कुठं कुठंतरी कार्यक्रमात होतो त्यामुळं फोन माझा बंद होता आणि तो फोन रिसीव्ह झाला नाही. ज्या व्यथा आपल्या या ठिकाणी मी आता ऐकल्या, या पद्धतीनं जर खरंच कारभार महापालिकेने केला असेल तर त्याचाही निषेध मी आपल्याप्रमाणेच त्यांचाही निषेध मी या ठिकाणी करतो. तुमच्या सर्वांच्या भावनेच्या सोबत मी निश्चितपणे उभा आहे. तुम्ही शंभर टक्के चिंता करायची गरज नाही, पण मेहरबानी करून वडाचं तेल वांग्यावर काढू नका. याच्या मुळामध्ये जा. हा टॅक्स कधी वाढला, कोणी वाढवला, मग त्यावेळेस तुम्ही विरोध का नाही केला, या सर्व बाबीचा विचार तुम्ही करणार की नाही करणार? हसून नाही जमणार. हा टॅक्स कोणाच्या कालखंडामध्ये वाढला? विष्णूने सांगितलं, संगीता गोरंट्याल अध्यक्ष असताना तुम्ही काय विरोध नाही केला? आम्ही शिवसेना म्हणून आम्ही रस्त्यावरती उतरलो, त्यावेळेस तुम्ही आमच्यासोबत आला नाहीत, विरोध करायला नाही आलात, कशालाच नाही आलात.
आणि आम्ही हा विरोध केला, त्या ठिकाणी नोंदवला भाजपचा. मी मी स्वतः सतीश भाऊ, माझे सर्व नगरसेवक तिथून वॉकआउट करायला लावला, आम्ही तिथं विरोध करायला लावला.
वॉकआउट झालं.
आणि हा जुलमी टॅक्स आहे अशा प्रकारची भूमिका शिवसेनेने घेतली. परंतु दुर्दैवाने तुम्ही कुणीही त्याला पाठिंबा दिला नाही, तुम्ही कुणीही त्याला विरोध केला नाही. तुमच्यासाठीच आम्ही रस्त्यावरती उतरलो होतो, तुमच्यासाठीच आम्ही विरोध केला होता. मी तर मुंबई महानगरपालिकेच्या पावत्या आणून दाखवल्या की मुंबई महानगरपालिका पिण्याचा टॅक्स किती घेते आणि जालना किती घेते.
जालना नगरपालिका
जालना त्या आत्ता चोवीसशे रुपये घेते, तिथं ते अठ्ठावीसशे घेते, तिथं काहीतरी दोन हजार आहे, दोन हजारपेक्षा कमी आहे.
अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे बोल.
आणि तिथं रोज चोवीस तास पाणी, चोवीस तास पाणी आहे. आणि आपल्याला एक एक महिना पाणी नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. परंतु आत्ता जे सतीश भाऊ सोबत झालं ते गंभीर आहे, तुमच्यासोबत झालं ते गंभीर आहे, बगड्याजी सोबत झालं ते गंभीर आहे, बाकी इतरांसोबत झालं ते गंभीर आहे. आता हा अठरा एकोणीसचा टॅक्स, त्यामध्ये मधल्या कालखंडामध्ये तुम्ही मला बोलले, मी त्यांना दाबलं होतं, तो पण वसुली मी करायची नाही हे ठामपणे सांगितलं होतं. परंतु आता नवीन शासनाने नेमलेल्या आता समज गैरसमज कसा होतो, आता मला ओम भाऊ म्हणू लागले, भाऊ आता महानगरपालिका एक वर्ष झाली ना, मग एक वर्षात आपण त्यांनाच्या डोक्यात असं आहे की महानगरपालिका झाली आणि टॅक्स वाढला, हे तुमच्या डोक्यात घातला गेलं सर्वांच्या, तुमच्या डोक्यामध्ये या रोजे तुमच्या डोक्यात घातलं गेलं की महानगरपालिका झाली तर टॅक्स वाढेल.
तो राजेश राऊतने विरोध केला बरं का.
अरे महानगरपालिका व्हायच्या अगोदरच टॅक्स वाढलेला आहे आणि ज्यांनी वाढवला तेच म्हणायला लागले महानगरपालिका झाला टॅक्स वाढेल. ज्यांनी वाढवला या रोसे इकडे रोसे
अरे वा.
म्हणजे इकडे अठरा एकोणीसच्या टॅक्सला बरोबर आहे ना असेल, तुम्ही पण विरोध केला होता टॅक्सला, आपण आम्ही शिवसेना म्हणून टॅक्सला विरोध केला होता नव्हता, तुम्ही भाजप तुम्ही केला होता विरोध.
आम्ही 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 विरोध केला सगळ्यांनी. हो, केला होता. भाऊनी सपोर्ट बी केला मला त्यावेळेस. विरोध केला म्हणून
ज्यांनी ज्यांनी हा टॅक्स वाढवला तेच म्हणतात की महापालिका झाल्यानंतर टॅक्स वाढेल. कोणता टॅक्स वाढला महापालिका झाल्यावर? एक रुपयाचा टॅक्स वाढला एक वर्षामध्ये, मला सांगा, एक रुपयाचा टॅक्स वाढला नाही. तुम्हाला फक्त खोटं सांगितलं गेलं. परंतु काही जरी असलं तर मी व्यापाऱ्यांच्या सोबत आहे. जी झाली कारवाई त्याचे परिणाम अधिकाऱ्याला भोगावं लागतील. मी तुम्हाला सांगतो, ज्यांनी अशा पद्धतीनं तुमच्यावर हे केलं त्यांच्यावर तर कारवाई करूच आपण, त्यांना कारवाई करायला भाग पाडू, त्यांच्यावर कारवाई करूच. की अशा पद्धतीनं बेइज्जत करून व्यापाऱ्याला बेइज्जत करून जर कोणी काही करत असेल तर निश्चितपणे त्याला पाठीशी घातलं जाणार नाही. मी आयुक्ताला आज बोलवलं होतं, पण आपला तो शंभर कोटी रुपयाचा आपला प्रस्ताव त्यांच्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी मी त्यांना तिथं पाठवलं. मीच त्यांना पाठवलं, कारण की तो विषय फार महत्त्वाचा होता. आपल्या गावाचे शंभर कोटी रुपये आपल्याला जे मिळणार आहेत त्या संदर्भामध्ये माझं काल मुख्यमंत्री महोदयाशी बोलणं झालं की ताबडतोब तुमचा अधिकारी पाठवा. आपला प्रस्ताव घेऊन त्यांना मी पाठवलं नसता ते आज इथे येणार होते. माझं बोलणं झालेलं आहे. मी या सर्व बाबीची अत्यंत गांभीर्याने दखल घेतो. माननीय मुख्यमंत्री महोदयाला या ठिकाणी या संदर्भामध्ये बोलेल, माननीय नगरविकास मंत्री यांनाही बोलेल आणि टॅक्सच्या संदर्भामध्ये जे काही आपल्याला रिवाईज करता येईल त्या संदर्भामध्ये निश्चितपणे आपण त्या सर्व गोष्टी रिवाईज करू आणि नाही झाल्या तर मग आपल्याला काय सवलती घेता येतात, काय कशा पद्धतीने करता येतं या संदर्भातला <coughs> फक्त एक संधी मला तुम्ही द्या, एक संधी मला द्या. माझी योग्य ठिकाणी माननीय शिंदे साहेबांची बैठक मी तुमच्या त्या दोन तीन लोकांना घेऊन जाईन सोबत आणि त्यांच्यासमोर या सर्व विषय करून महापालिका आयुक्त असेल, सचिव असतील, या सर्वांना घेऊन मी हा विषय या ठिकाणी मार्गी लावेल. एवढा शब्द तुम्हाला या प्रसंगी देतो. आमदार म्हणून मला स्वतःला खेद आहे, आमदार म्हणून मला स्वतःला खेद आहे की अशा पद्धतीची कारवाई या खालच्या अधिकाऱ्याने या ठिकाणी केली. त्यांना त्यांचं चुकावं लागणार आहे. त्यांना त्याचा निश्चितपणे त्याला जे काही पनिशमेंट असेल ती पनिशमेंट त्याला आम्ही देण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे तुम्ही आता बरं शेवटी मला एक सांगा, किती लोकांनी टॅक्स भरला हो? भरलेला किती लोकांनी
कुठं एम I D सीचा आहे
आतापर्यंत किती लोकांनी टॅक्स भरलेला आहे?
सबने भरे भाऊ, तीन हम चेक
का तो?
एम I D सीचा भाऊ म्हणतात त्याबद्दल किती टक्के लोकांनी भरला?
नाही, आम्ही सगळे भरले.
एम I D सीचे किती टक्के लोकांनी
मी पण ओल्ड एम I D सीमध्ये ना, ते पण हे ते पण.
एम I D सीमध्ये नव्वद टक्के शंभर टक्के लोकांनी भरला?
नहीं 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 सर, नहीं नहीं
नाही नाही.
हां,
भाऊ, यही तो चेक लेने चालू नहीं एम I D C की वही तो बात चल रही है.
नाही नाही एम I D सीमध्ये किती टक्के लोकांनी भरला? सत्तर ऐंशी टक्के
अभी
ऐंशी टक्के, ऐंशी
लोक.
फिफ्टी परसेंट से ज़्यादा बाकी है वो.
ऐंशी टक्के.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे ऐंशी टक्क्याच्या पुढे लोकांनी भरलेलं आहे.
नहीं भाऊ, ये इधर के लोगों ने भरे, ये न्यू एम I D C K, ये ओल्ड एम I D C के बाकी है अभी.
हां हां तर आता आता मी आता त्या विषयावर मी त्यांना सांगतो, आयुक्ताला स्टे दे, आपण या विषयावर आठ दिवसांनी हा विषय संपून टाकू आपण.
आता स्टे घेऊन मला हे जे कारवाई केली त्याच्यावर परत करायला लावा हां.
हा शंभर टक्के मी ते सर्व कार्य करतो, ते सर्व करतो परत करतो परत
वो इंटरेस्ट भी लगा दिया उसके अंदर.
ते सर्व दोन टक्के जो आहे ना, दोन टक्के सांगितलं यांनी.